रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुका आणि या सोयगावमधील प्रसिद्ध असलेले भैरवनाथांचं मंदिर, लोण्याची मूर्ती जागृत ठिकाण म्हणून हे प्रसिद्ध आहे. या ठिकाणची जी मूर्ती ती लोण्याची आहे, लोण्यापासून बनवलेली आहे आणि अनेक भाविक लांबून लांबून या ठिकाणी येत राहतात. अतिशय रमणीय असा परिसर आहे बघा. सोयगावपासून बाहेर एक 2-2.5 किलोमीटरवर सुंदर असे ठिकाण आहे. संध्याकाळची वेळ आहे. आम्ही सर्वजण एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आलो, त्यावेळेस हे ठिकाण पाहायला मिळालं. सुंदर असं ठिकाण आहे. आतमध्ये जी मूर्ती ती लोण्यापासून बनवलेली आहे. अतिशय दुर्मिळ असं ठिकाण आहे. संस्थांनी अतिशय छान असे या ठिकाणी डेव्हलपमेंट केली. माझ्यासोबत आमचे काका आहेत. स्वच्छता पण सुंदर आहे एकदम. इथे सभा मंडप आहे, इकडे एक सभा मंडप आहे. पिण्यासाठी ॲरोचं पाणी आहे, ॲरोची व्यवस्था आहे. जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. इथे जिल्हा परिषदेच्या निधीतून हा या ठिकाणी सुंदर असं सभागृह आहे. तर आता तुम्हाला त्या मूर्तीचं दर्शन आज घडणार आहे. लोणेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. भैरवनाथाचं हे मंदिर आहे. बरेच लोक या ठिकाणी नवसाचे घंटा वाहतात. मंदिर AC.
लोणी
हा, इथं AC मुद्दाम लावलेलं आहे का ही जी बनवलेली मूर्ती ही संपूर्ण लोण्याची आहे, तर हे लोणी विरघळू नये याच्यासाठी या ठिकाणी AC लावलेलं आहे मध्ये मंदिरामध्ये. आम्ही अगदी गाभाऱ्यात प्रवेश केला आहे. वास्तविक बाहेरूनच दर्शन घ्यावं लागतं, परंतु इथे आतमध्ये येण्याचा योग आणि आपणा सर्वांना या मूर्तीचं दर्शन, भैरवनाथाच्या या मूर्तीचं दर्शन, लोण्यापासून बनवलेली ही मूर्ती आहे आणि कुठंच तुम्हाला पाहायला मिळणार नाही अशी ही भैरवनाथाची लोण्याची मूर्ती आहे. सोयगाव, जिल्हा संभाजीनगर. एक वेळ आपण या ठिकाणी भेट देण्यासाठी जरूर या.
सुरुवातीला ज्यावेळेस AC नव्हता त्यावेळेस तिथे कूलर होतं. ते काका सांगतील माहिती 2 मिनटं. जे ACच्या अगोदर काय होतं इथं?
कूलर होती, कूलरची व्यवस्था केलेली होती.
फॅन वगैरे लावलेले ते.
हो, फॅन कूलर.
हां, म्हणजे
आणि त्याच्यानंतर मग आता इथे AC बसवलेला आहे.
हां, अच्छा, AC बसवलं इथं. आणि यात्रा कधी असते याची? हां, यात्रा पण वर्षातून एकदा यात्रा भरते. मंदिराला प्रदक्षिणा करूया. लोणेश्वराची आरती, भैरवनाथाची आरती.
हे बघ इथं लोणी लगेच तयारच आहे.
हां हां हां, असं का?
लोणी सांगून ठेवलं आता ते कोणी येईल ते लावून नाही जातं.
अच्छा अच्छा अच्छा. हां, लोक या ठिकाणी येऊन लोणी बांधतात. हे बघा इथं पाणी.
एसीचं पाणी ते.
अच्छा अच्छा. हां, पाठीमागे ओढ आहे.
लोणी नाही ते, हे होते नारळ ते.
हां हां, या ओढ्याला पाणी ज्यावेळेस वाहतं त्यावेळेस अगदी खूप छान असं वातावरण तयार होतं. आता सगळी काहींची पेरणीची लगबग चालू आहे. काहींच्या पेरण्या झाल्यात, काहींच्या कपाशा उतरून पडल्या, काहींच्या मका उतरून पडल्या. पावसाच्या प्रतीक्षेत सगळे लोक आहेत. सुंदर असा मंदिराचा कळस आहे बघा. सुंदर असं गार्डन पण केलेलं आहे इथं. प्रसन्न वातावरण आहे. नगरपंचायत सोयगाव त्यांचं चांगलं लक्ष आहे ते. काही काही ठिकाणं म्हणजे खूप दुर्लक्षित आहे तसं पाहायला गेलं तर, परंतु आपल्या Surase Maharaj चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला असे नवनवीन ठिकाणं दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आपण सुद्धा पहा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव या ठिकाणी असलेला हा लोण्याची मूर्ती, लोण्याचा भैरवनाथ.
इथं नागेश्वराचं मंदिर होतं.
इथं एक नागेश्वराचं मंदिर आहे, त्याचंही आपण दर्शन घेऊ. नागेश्वर आहे, वडाचं झाड आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं.
कर्पूरगौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसतम हृदयारविंदे भवम भवामी सहितम नमामी. सुंदर चौथरा बांधला इथं आणि नागेश्वर महादेवाचं मंदिर छान असं या ठिकाणी हिरवळ, नंदिकेश्वर.
हे लय सुंदर बनवेले हो.
आणि अतिशय रमणीय असं इथून आल्यानंतर इथून हालूश वाटत नाही, असं नेमकं इथंच थांबावं आणि काही वेळ निसर्गाच्या सानिध्यात राहावं. आणि अतिशय पवित्र अशी हे स्थान आहे. एक वेळ या स्थानाला अवश्य भेट द्या. आणि लोण्याचा भैरवनाथ,सोयगाव, जिल्हा संभाजीनगर. सर्वांना पुन्हा एकदा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आमच्या Surase Maharaj या चॅनलला भरपूर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.